स्वागतम, स्वागतम, सुस्वागतम. झाडीपट्टीतील सर्व नाट्यरसिक मायबापांचे Zadipatti Minghari या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. कलादर्पण नाट्यरंगभूमी देसाईगंज वडसा गेल्या कित्येक वर्षापासून नाविन्यपूर्ण कथानक असलेले नाट्यप्रयोग व नाट्यप्रयोगाचे उत्तम सादरीकरण यामुळे झाडीपट्टी नाट्यरसिक मनावर अधिराज्य गाजवणारी अभिनय संपन्न व दर्जेदार कलावंत असलेली कलादर्पण नाट्यरंगभूमी वडसा परत येत आहे 2024-25 या नाट्य सीझनसाठी आपल्या सेवेसाठी हजर. कलादर्पण नाट्यरंगभूमी वडसा, निर्माता दिग्दर्शक परमानंद घाटे. कलादर्पण नाट्यरंगभूमी वडसामधील 2024-25चे सुपरहिट कलावंत सिनेस्टार सुनील कुकुटकर, परमानंद गहाणे, किरण कुमार, अमित आत्राम, लालू पेंदाम, अविनाश पाटील. स्त्री कलावंत सोनाली निस्ताने, प्रतिभा साखरे, पूजा मुन, मिस वैशाली. संगीत साथ रवी मेंढे, संजय राऊत विश्वकर्मा. ध्वनी प्रकाश लक्ष्मी साऊंड सिस्टम राजनी. नेपथ्य ज्योती आर बारवा. प्रयोग सहाय्यक कुंदन शेंडे. मॅनेजर विजय भोरे. तर घेऊन येत आहे सीझन 2024-25 करिता कलादर्पण नाट्यरंगभूमी वडसा प्रस्तुत तीन अंकी दर्जेदार झाडीपट्टीमधील सुपरहिट नाटक संगीत बायको बिलंदर, संगीत बायको बिलंदर, संगीत बायको बिलंदर. विजय शिंदे यांच्या ओजस्वी लेखणीतून साकार झालेले झाडीपट्टीमधील दमदार प्रस्तुती, तीन अंकी दर्जेदार सुपरहिट कलाकृती संगीत बायको बिलंदर, संगीत बायको बिलंदर, संगीत बायको बिलंदर. तर मित्रांनो, नाट्यप्रयोगाकरिता संपर्क तुमच्या मोबाईल स्क्रीनवर दिसत आहे, तर आजच बुकिंग करा. कलादर्पण नाट्यरंगभूमी देसाईगंज वडसामधील 2024-25 या नाटक सीझन करिता बुकिंग करा. तुमच्या गावामध्ये सुपरहिट नाटक, झाडीपट्टीमध्ये एकमेव गाजत असलेले कलादर्पण नाट्यरंगभूमी देसाईगंज वडसा प्रस्तुत तीन अंकी दर्जेदार सुपरहिट नाटक, विजय शिंदे यांच्या ओजस्वी लेखणीतून साकार झालेले एकमेव नाटक संगीत बायको बिलंदर, संगीत बायको बिलंदर, संगीत बायको बिलंदर.
तर मित्रांनो, आपल्या झाडीपट्टीमधील नाटक, शंकरपट, मंडई व आपल्या झाडीपट्टीमधील संपूर्ण नाटकांचे व्हिडिओ बघण्यासाठी व संपूर्ण कार्यक्रमांचे व्हिडिओ बघण्यासाठी अजूनपर्यंत आपल्या तुम्ही Zadipatti Minghari या YouTube चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकॉनला नक्की प्रेस करा, जेणेकरून आपल्या चॅनलच्या माध्यमातून जे नवनवीन व्हिडिओ येईल त्याची सर्वात पहिले नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर मित्रांनो, 2024-25 या नाटक सीझनकरिता कलादर्पण नाट्यरंगभूमी देसाईगंज वडसा घेऊन येत आहे. कलादर्पण नाट्यरंगभूमी देसाईगंज वडसा गेल्या कित्येक वर्षापासून नाविन्यपूर्ण कथानक असलेले नाट्यप्रयोग व नाट्यप्रयोगाचे उत्तम सादरीकरण, ज्यामुळे झाडीपट्टी नाट्य रसिक मनावर अधिराज्य गाजवणारी अभिनय संपन्न व दर्जेदार कलावंत असलेली कलादर्पण नाट्यरंगभूमी वडसा परत येत आहे. 2024-25 या नाटक सीझनसाठी आपल्या सेवेसाठी हजर. तर बुकिंग करा. झाडीपट्टीमधील सुपरहिट नाटक विजय शेंडे यांच्या ओजस्वी लेखणीतून साकार झालेले झाडीपट्टीमधील एकमेव दर्जेदार कलाकृती संगीत बायको बिलंदर, संगीत बायको बिलंदर, संगीत बायको बिलंदर. मित्रांनो, नाट्यप्रयोगाकरिता संपर्क तुमच्या मोबाईल स्क्रीनवर दिसत आहे, तर आजच बुकिंग करा. कलादर्पण नाट्यरंगभूमी देसाईगंज वडसामधील एकमेव दर्जेदार सुपरहिट नाटक संगीत बायको बिलंदर. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे मनपूर्वक धन्यवाद. आणि पुन्हा एकदा मित्रांनो, आपल्या झाडीपट्टीमधील नाटकाचे व इतर कार्यक्रमांचे व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या YouTube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला नक्की प्रेस करा व पुन्हा एकदा बुकिंग करा तुमच्या गावामध्ये कलादर्पण नाट्यरंगभूमी वडसा प्रस्तुत विजय शेंडे यांच्या ओजस्वी लेखणीतून साकार झालेले एकमेव दर्जेदार सुपरहिट नाटक संगीत बायको बिलंदर, संगीत बायको बिलंदर, संगीत बायको बिलंदर, संगीत बायको बिलंदर. धन्यवाद.
मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका व झाडीपट्टीमधील नाटक व इतर कार्यक्रमाचे व्हिडिओ बघण्यासाठी Zadipatti Minghari या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून नाटकाचे संपूर्ण व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. धन्यवाद.